Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आढावा बैठक व शाखा उद्घाटन समारंभ संपन्न. कारंजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विस्तार, प्रसार व पक्ष संघटन मजबूत करून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विकासात्मक विचारधारा समाजाच्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राकापा वाशिम जिल्हाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या अध्यक्षतेखाली ग्राम पानविहीर, तालुका कारंजा येथे दिनांक आठ जानेवारी रोजी आढावा बैठक व ग्राम शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी बहुसंख्य युवकांनी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने पक्ष प्रवेश केला. तसेच मान्यवरांच्या हस्ते शाखा पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी दत्तराज डहाके, माजी नगराध्यक्ष कारंजा, जयकिसन राठोड, माजी सभापती जिल्हा परिषद वाशिम, देवव्रत डहाके, युवा नेते, अमोल ठाकरे, तालुकाध्यक्ष कारंजा, अजय श्रीवास, शहराध्यक्ष कारंजा, मीर आशिक अली, शहराध्यक्ष मंगरुळपीर, डॉक्टर अविश दरेकर, जाकीर शेख, संजय राठोड, प्रफुल्ल ढोके, श्याम पाटील राऊत, हिरासिंग राठोड, कारंजा मानोरा विधानसभा संपर्क प्रमुख व शामराव राठोड, सलीम प्यारेवाले, कय्यूम जट्टावाले, रज्जाक खेतीवाले, प्रशांत ठाकरे, योगेश ठाकरे, स्वप्नील पाटील, श्याम घोडेस्वार बनसोड व भानुदास भगत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांचा आज इथं सत्कार करण्यात आला आहे आणि अ, त्यांना आमच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेवर इथं नवनिर्वाचित म्हणून अध्यक्ष इथं डिव्हिजनच्या कार्यकारिणीवर घेण्यात आले आहे.
मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्ष किरणजी पावसकर यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रीय कर्मचारी सेना अहमदनगर विभागाची कार्यकारिणी आज आम्ही इथे जाहीर केली आहे. ही कार्यकारिणी करताना अध्यक्ष म्हणून विभागीय अध्यक्ष माननीय बाबूशेठजी टायरवाले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली, तरी मी सर्व अहमदनगर विभागाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आज जर पाहिलं गेलं तर चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी यांच्या खूप मोठ्या समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी ही राष्ट्रीय कर्मचारी सेना पूर्णपणे कार्यरत आहे आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक डेपोमध्ये राष्ट्रीय कर्मचारीची स्थापना करण्यात येणार आहे. आत्तापर्यंत बऱ्याचशा डेपोमध्ये झालेली आहे आणि इथून पुढं सर्व नगर जिल्ह्यामधून आणि महाराष्ट्रामधून प्रत्येक डेपोमध्ये राष्ट्रीय कर्मचारी सेने सेनेची स्थापना करण्यात येणार आहे आणि त्यासाठी माननीय शिंदेसाहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन राहणार आहे आणि विशेषतः एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला मिळणार आहे आणि ते आम्हाला देतील याची आम्हाला पूर्णपणे ग्वाही आहे आणि याची आम्हाला पूर्णपणे शाश्वती आहे. त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त शिंदे साहेबांपर्यंत आमचे निवेदन देणार आहोत आणि त्यासाठी ही संघटना कार्यरत आहे. आणि विशेषतः जर पाहिलं गेलं तर चालक वाहकाच्या एवढ्या समस्या आहेत. आज जर पाहिलं गेलं तर पूर्णपणे आगारामध्ये अनेक म्हणजे चालक वाहकाचे पगार व्यवस्थित होण्यासाठी शिंदे साहेबांनी खूप मोठ्या योजना आणल्या. विशेषतः पहिली योजना म्हटलं तर अर्ध तिकीट, महिलांना अर्ध तिकीट, वयोवृद्धांना पूर्णपणे पंच्याहत्तर वर्ष ज्यांचे पूर्ण झाले त्यांना फुकट प्रवास. म्हणजे अशा योजनेमुळे काय झालं, जे सरकारकडे आम्हाला भीक मागायची वेळ येत होती, परंतु आता अधिकृतपणे खात्रीचा पैसा आम्हाला वेळेमध्ये मिळतो आणि आमचे पगार वेळेमध्ये होतात. परंतु अतिशय तुटपुंजे प पगार असल्यामुळं आता सध्या काय झालं, एस टीमध्ये गाड्या खूप कमी आहेत आणि जास्तीत जास्त गाड्या प्रत्येक डेपोला मिळाव्या, जेणेकरून जे अर्धे तिकीट महिलांना मिळते आणि वयोवृद्धांना जे फुकटचा प्रवास मिळतो तो मिळण्यासाठी सुखकर होईल. त्यासाठी प्रत्येक डेपोमध्ये जास्तीत जास्त गाड्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या मिळाव्यात अशी आमची संघटनेच्या वतीने मागणी राहील. आणि जे कर्मचाऱ्यांना तुटपुंजे वेतन आणि कर्मचाऱ्यांना डेपोमध्ये जे रेस्टरूम झालं, कर्मचाऱ्यांना प्रत्येक डेपोमध्ये जे अलोकेशन झालं, यामध्ये जे गैरकारभार चालू आहे त्यावरती पूर्णपणे अंकुश मिळवण्यासाठी ही संघटना तत्पर राहणार आहे. एवढं बोलून मी.
आणि या नगर जिल्ह्यातल्या एस टी काम कामगारांचं जे ड्रायव्हर असो, कंडक्टर असो, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही ते सभासद वाढवण्याचा प्रयत्न करणार. आणि सरकार आल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती, अडीच वर्षापूर्वी ज्या महाराष्ट्र सरकार होता, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता, त्यांच्याच मग एस टीचे मंत्री होता, काय नाव त्यांचं, अनिल परब.
अनिल परब.
ते महाराष्ट्रात सर्वात मोठा चोर अनिल परब, त्यांनी पगार सुद्धा दिला नाही.
एकशे पंचेचाळीस
आमच्या कितीतरी कामगार आत्महत्या केले, कंडक्टर आत्महत्या केले, ड्रायव्हर आत्महत्या केले आणि त्यांच्या महिलांनी सिल्वर ओकवर मोर्चा काढलं पवार साहेबांच्या बंगल्यावर. हे सगळ्यांना माहिती आहे, हे कोणी विसरलेलं नाही. आणि शिंदे साहेब आल्यानंतर सगळ्यांचे प्रश्न सोडवले.
एकशे अठरा.
आज महिलांसाठी पन्नास टक्के पन्नास टक्क्यामध्ये महिला प्रवास करतात, म्हणून कोणत्या एस टी आता खाली जात नाही, एस टीत बसायला जागा भेटत नाही, असं परिस्थिती झाली. आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वयाच्या वरच्या लोकांना आता फ्री केलं, म्हणून असा अनेक निर्णय आमचे मुख्यमंत्री घेतात. आणि आमचे काही प्रश्न अजून आहे, आमच्या मागचे जे राहिलेले काही पैसा आहे आणि आज टीचर लोकांना बाकी सगळ्यांना सातवा वेतन आयोग चालू झालेलं आहे, लवकरच आम आमच्या कामगारांना सुद्धा मिळाला पाहिजे. कारण रात्रंदिवस जागून ड्रायव्हर काम करतात, कंडक्टर काम करतात, खूप कष्ट करतात, मग त्यांना पगार खूप कमी आहे. ते पण लवकर आम्ही मुख्यमंत्रीला भेटून त्यांचा प्रश्न पण सोडवणार आहे. लवकरच आपण सातवा वेतन आयोग चालू करायला लावणार साहेबांना रिक्वेस्ट करतो. तसेच यांचं रिटायर झाल्यानंतर त्यांना फ्री पास मिळाला पाहिजे. वयाच्या पंच्याहत्तर वयापर्यंत त्यांना फ्री पास मिळाला पाहिजे, त्यांच्या घरच्यांना सुद्धा पास मिळाला पाहिजे. सर्व गाडींच्या पंच्याहत्तरच्या नंतर फ्री देतोच, मग ते अठ्ठावन्न वर्ष, तीस तीस वर्ष आमच्या कामगार, एस टी कामगार जे एस टीच्या सेवा करतात ते रिटायर अठ्ठावन्नच्या नंतर रिटायर झाल्यानंतर त्यांना सुद्धा फ्री पास मिळालाच पाहिजे. ते सा बरोबर ना? त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. लवकर दोन तीन दिवसात मुख्यमंत्रीला भेटून या सर्व प्रश्नावर चर्चा करणार आहे. पावसकर साहेबांना घेऊन मुख्यमंत्रीला भेटून त्यांच्या प्रश्न लवकरच आम्ही सोडवणार.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.